तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त अखिल भारतीय शिवचरित्र साहित्य संमेलनाचं जळगावात आयोजन करण्यात आलं असून सव्वीस जून ते एकोणतीस जून दरम्यान जळगावमध्ये शिवचरित्र साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण पाहू शकतात की जळगाव शहरातील हा नूतन मराठा महाविद्यालयाचा परिसर आहे. एक मोठी जय्यत तयारी या शिवचरित्र साहित्य संमेलनानिमित्त या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रथमच या ठिकाणी नूतन मराठा महाविद्यालय इतिहास प्रबोधन संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने अखिल भारतीय शिवचरित्र साहित्य संमेलनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आजची तरुणाई ही सोशल मीडियाकडे वळत चालली असून कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची त्यांनी प्रेरणा घ्यावी याच उद्देशातून जवळ चार दिवसीय अखिल भारतीय शिवचरित्र साहित्य संमेलनाचं आयोजन या ठिकाणी जळगावात करण्यात आलेलं आहे. यामध्ये आरमार प्रदर्शन असतील, विरगड असतील, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जे वापरलेली शस्त्रकाली जे शस्त्र आहेत त्या शस्त्रांचं प्रदर्शन देखील या अखिल भारतीय शिवचरित्र साहित्य संमेलनामध्ये ठेवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील व या ठिकाणी वक्ते या ठिकाणी व्याख्यान करणार असून जवळपास चार दिवस जळगावकर नागरिकांना या शिवचरित्राच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांची मेजवानी जळगावात मिळणार आहे आणि मोठ्या उत्साहाने हे जळगाव शहरातील नूतन मराठा महाविद्यालयात विश्वातील पहिलेच अखिल भारतीय शिवचरित्र साहित्य संमेलन पार पडत आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.